अभिनेता संकर्षण कऱ्हाडेचं त्याच्या कवितांसाठी कायमच प्रेक्षकांकडून कौतुक होत असतं. अनेक विषयांवर या कवितांच्या माध्यमातून तो प्रेक्षकांसमोर व्यक्त होतो. नुकतंच त्यांनी राजकारणावर केलेली एक कविता चांगलीच व्हायरल झाली. यासाठी प्रेक्षकांकडून त्याला चांगलीच दाद मिळाली. तर एक दाद अशी सुद्धा होती ज्याबद्दल संकर्षण भरभरून बोललाय. त्याची ती कविता ऐकून चक्क raj thackeray यांनी स्वतः कॉल करून संकर्षणचं कौतुक केलं. याबद्दल संकर्षणने अभिनेता श्रेयस तळपदेच्या चॅनलला मुलाखत देताना सांगितलंय. संकर्षण म्हणाला, कोणतीही कविता केल्यानंतर मी ती आधी माझ्या घरच्यांना ऐकवतो. जर त्यातलं काही माझ्या आईबाबांना खटकलं तर ते नक्कीच प्रेक्षकांना सुद्धा खटकणार असं माझं मत आहे. ती कविता इतकी व्हायरल झाली की चक्क मला raj thackeray यांनी फोन केला. पहिल्यांदा अमित साहेब बोलले की राजसाहेबांना बोलायचंय तुमच्याशी. साहेब फोनवर बोलले, काय अप्रतिम कविता आहे. त्यावेळी मी त्यांच्याशी काय बोलावं हे मला कळलंच नाही. त्यांनी मला त्यांच्या बंगल्यावर बोलावून घेतलं तेव्हा मला खूप आनंद झाला. त्यांच्या घरी 3 तास ते, मी आणि त्यांच्या पत्नी आम्ही फक्त गप्पा मारत होतो. संकर्षणच्या या कवितेचा थोडा भाग आपण ऐकूया.
सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं. सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं. खात्यापित्या घरचं तरी दुःखीच मला वाटलं. सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं. खात्यापित्या घरचं तरी दुःखी मला वाटलं. माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं. मीच जवळ जाऊन म्हणलं, का हो, काय झालं? माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं. मीच जवळ जाऊन म्हणलं, का हो, काय झालं? तुमच्यापैकी कुणाला काही झालंय का? तिन्ही सांजेला असे बसलात, कुणी गेलंय का? कुटुंब प्रमुख आजोबा उठले सोडत मोठा उसासा, डोळे तांबडे लाल, बहुतेक रडले होते डसा डसा. तर ऐक तुला सांगतो म्हणाले असं झालंय. तर ऐक तुला सांगतो म्हणाले असं झालंय, आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय.
मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.